Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. एकेचाळीस लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. समुद्रपूर पोलिसांनी मौजा वाकसूर शिवारातील वणा नदी पात्रातून अवैधरित्या जेसीबीच्या साहाय्याने ट्रॅक्टरमध्ये काळी वाळू भरून चोरून वाहतूक करणाऱ्या युवराज रामहरी कारमोरे राहणार कानकाठी, श्रावण रामचंद्र सिंडाम राहणार हरणखुरी, प्रकाश वसंत पाटील राहे कानकाटे, नरेश विठ्ठलराव धोटे, दिनेश श्रावण सराटे दोन्हीही राहणार रामनगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून एकेचाळीस लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. प्राप्त माहितीनुसार समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संतोष शेगावकर यांनी माहितीवरती आधारित ही कारवाई केली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.